या वर्षी जे अतिवृष्टी झालेली आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यात एवढी अतिवृष्टी झाली की यामध्ये संत्रा फळगळ एवढ्या प्रमाणात झाली की शेतकऱ्याचे अख्खे बगीचे बगीचे खाली आलेले आहेत. त्याचप्रमाणे सोयाबीन असो, तूर, सोयाबीन आणि पराठी यांचं पण खूप नुकसान झालेलं आहे. शेतकरी यावेळेस पुरा मेटीकुटी झालेला आहे. शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्याजवळ त्यांना काही खर्च करण्यासाठी आतापर्यंत जे पैसे होते नव्हते पूर्ण शेतकऱ्यांना खर्च करून टाकले. आता यावेळेस शेतकऱ्याचे असे हाल झालेले आहे, बगीचे इकडे खपत नाही, स पराठी पूर्ण खाली गेलेली आहे आणि तूर पूर्ण जळली आणि सोयाबीनही पूर्ण जळलेलं आहे. या प्रमाणात शेतकऱ्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याकरता आम्ही एस डी ओ साहेबांकडे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आणि त्यामध्ये त्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत द्यावी ही आमचं म्हणणं आहे. यासाठी आम्ही आज सर्व प्रहार पक्षातर्फे निवेदन देण्यात आलं आहे.
सततच्या पावसामुळे शेतकऱ्याचं खूप प्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि या नुकसानाची नुकसान झाल्यामुळे शासनाकडे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही उप उपविभागीय साहेबांना एक निवेदन आज दिलेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन, काप कपाशी, तूर आणि संत्रा याला किमान हेक्टरी एक लाख रुपयापर्यंत तरी अनुदान देण्यात यावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही आज उपविभागीय अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची गांभीर्याने दखल घेण्यात यावी, अन्यथा काही दिवसात आम्ही शेतकऱ्याचं मोठं आंदोलन उभं करून शेतकऱ्याला न्याय मिळवून स्वतः आम्हाला करावं लागेल करिता बोलत आहे.
संपूर्ण Maharashtra मध्ये गेल्या दोन महिन्यापासून अतिवृष्टी होत आहे. सरकारला कुठला जाग नाही. तर Maharashtra चे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना उपविभागीय अधिकारी achalpur यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं आहे की शेतकऱ्यांकडे आपण दुर्लक्ष करू नये, शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी करावी. गेल्या अठ्ठावीस ते तीस वर्षानंतर महापूर येत आहेत, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची सरसकट मदत करावी आणि लोकसभा नि विध विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा कर्ज माफ करावं एवढी मागणी मी उपविभागीय अधिकारी मार्फत Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदनामार्फत आम्ही करत आहोत.